सर्वांना नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. आज ना आम्ही खिडकाळी मंदिरला जाणार आहोत. जायचं ठरलं पण ट्रॉफिकने ह्या एडच केलेला. असं वाटत होतं जावं की नको, पण कारभारी म्हणले चल आज तर जायचंच. आलो खडं पुढं, पण इथे पण ट्रॉफिकच लागली होती एक्सपिया मॉलपाशी. काय करणार, ते मंदिरच आहे ट्रॉफिकच्या ठिकाणी, म्हणून कारभारी म्हणले आज हार नाही मानायचं, जायचंच आपण.
फायनली आम्ही मंदिरपाशी आलेलो आहोत. पुढे नक्की कंटिन्यू करा.
हाय गाईस, आम्ही आलेलो आहेत खिडकाळी मंदिर येथे. खिडकाळीच ना हो?
हा हा, खिडकाळी.
खिडकाळीला आलेलो आहे. तुम्ही म्हणताल अशी कशा अवस्थेमध्ये गेलेले आहेत.
आता ठेवशील माझी पूर्ण.
आम्ही ना हाय त्या अवस्थेमध्ये आलेलो आहेत. सो इग्नोर करा आमचे कपडे, अवतार वगैरे. तर चला पाहूया. इथं तर मोठे मोठे हारच दिसतात, असं वाटतंय लग्नच आहे.
अरे लग्नाचंच आहे तुमचं. रिक्षाला मला एक देवीचा हार घ्यायचा भारी.
बघा कसं चालू आहे.
बघ की.
ऐकला का तुम्ही सर्वांनी चिमण्यांचा आवाज?
नाही तो सोनूचा.
मस्त होता ना, मला तर फार आवडला. अशा त्या छान झाडावर बसून चिव चिव करत होता ना, आणि संध्याकाळची वेळ होती आणि अजूनही छान वाटत होतं. इकडे आमचे कारभारी तर जेव्हा बघाल तेव्हा फोनमध्येच बिझी असतात.
ओ अगोदर पाया पडूया ना.
काय माहिती एवढं कोणाशी बोलतात, काय माहिती माझी दुसरी सवत वगैरे आणली काय त्यांनी, माहीत नाही वा कोणाशी बोलत असतात सारखं कंटिन्यू.
हा,
बघा आता पण यांचा फोनच चालू आहे.
बाहेर आता उद्या संध्याकाळ धंदा करून द्या, जायच्या वेळेसच टाकून देतो तुम्हाला.
कुठं पण फिरायला गेलं की कारभाऱ्यांचा फोन काय सुटत नाही बघा. पण एवढं आहे, बबड्याला सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्याकडंच होती. त्यानंतर आलो फायनली मंदिरामध्ये. कारभारी म्हणलं चल अगोदर इकडून येऊया, मग जाताना मंदिरामध्ये जाऊया. तर इकडं आलो, एकदम मस्त व्ह्यू होता पाहण्यासारखा. तुम्ही पण एकदा जाऊन नक्की बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. चिमणी, पाणी, झाड आणि बघण्यासारखा व्ह्यू म्हणजे काय नाही.
चालतं, तसं काय नाही, न्या बिया फक्त चेक करून न्या इथून म्हणजे.
इथं एकदम शांतता, एकदम प्रसन्न वातावरण होतं ना, मला तर फार आवडलं. आणि आमच्या रुदूला पण फार आवडलं. आमच्या रुदूचे पण काय फोटो काढले, आमचे पण काय फोटो काढले, पण कारभाऱ्यांनी त्यांचे फोटोच काढले नाहीत, कारण आम्ही हाय त्या अवतारामध्ये आलो होतो ना.
तेच सांगतोय, न्या बिंदास, फक्त फक्त फाईन नका पडून देऊ ऑनलाईन.
आमचं अचानकमध्ये ठरलं की जायचं म्हणूनच, नाही तर मग चांगले कपडे घालून आलो असतो. बबड्याची तर एवढी मस्ती चालू होती, बबड्याला असं वाटत होतं आम्ही कुठं आलो आणि कुठं नाही, मम्माने कुठं आणलं मला. आणि बबड्याचं सारखं पाणी बघणं चालू होतं आणि मस्तच गोड गोड स्माईल देत होता फोटो काढायला.
बस की बस की आमचं.
आणि कारभाऱ्यांचं चालू होतं आमचे व्हिडिओ काढायचं. आम्हा सगळ्यांची कामं वाटूनच घेतलेली आम्ही. एकदम मस्तच वातावरण होतं.
बबड्या कुठे गेला?
त्यानंतर आतमध्ये जाऊन वगैरे दर्शन वगैरे घेतले. एकदम प्रसन्न वातावरण आहे तिथलं आणि मोकळं मोकळं वाटतं ना तिथं गेल्यावर एकदम मस्त. आणि चिमण्यांचा आवाज वगैरे ऐकून एकदम प्रसन्नच वाटतं. त्यामुळं अजून मंदिराला शोभा वाढते. मंदिर ना एकदम बघण्यासारखंच आहे. तुम्ही पण एकदा नक्की जाऊन मंदिराला भेट द्या, म्हणजेच पाया पडायला हो. एकदम मस्त आहे. मस्त वाटतंय ना तुम्हाला पण दर्शन घेऊन? तुमच्यासाठी दर्शन घेण्यासाठीच ही क्लिप घेतली आहे. तुम्ही पण दर्शन नक्की घ्या.
त्यानंतर बबड्याला मला टीका वगैरे लावून घेतला आणि बाहेर आलो. बाहेर पण एकदम मस्त वातावरण होतं. दिवाळी असल्या कारणाने डेकोरेशन केलेलं, पण एकदम भारी वाटत होतं. काय माहिती दिवाळीमुळं केलेलं का ते कंटिन्यू डेकोरेशन असतं माहीत नाही, पण छान वाटत होतं ते बघून एकदम प्रसन्न. मला तर फार म्हणजे फार आवडलं हे मंदिर. कारभारीनं असं कुठंतरी नेलं ना मला खूप आवडतात. कारभारांचं पण कुठं मनच होत नाही. काय माहिती त्यांना काय वाटलं ना आज की त्यांनी नेलं.
पिले बाप्पा बघ बाप्पा.
आजकाल कारभाऱ्यांची लयच मेहरबानी होते आमच्यावर.
असा मूडच नाहीये.
कुठे कुठे फिरायला घेऊन जातात, काय काय खायला आणतात, काय माहिती कारभारी असं का करतायत काय माहिती नाही, पण मस्त आहे. जे काय असो चांगलंच आहे.
चालेल बाय.
कारभारी आम्हाला नेतात म्हणल्या. बाबड्याची मस्ती बघा. रुद्र रुद्र ए रुदू काढले. त्यानंतर रिटर्न घरी जायला निघालो. मंदिरात फिरून फिरून तर खूप थकलो होतो ना, तर आणि जाताना अंधार पण पडला होता. म्हणूनच कारभारी म्हणले चला आज तुला पंढरपुरी चाय पाजतो. आणि कारभारी मस्त असे 2 कप चायचे घेऊन आलेले. आम्ही दोघंच ना, बबड्या अजून तर छोटा आहे. त्यानंतर.